मोकाट फिरणाऱ्या जनावरांच्या हल्ल्यात एका वयोवृद्ध माणसाला आपला जीव गमवावा लागणार आहे. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. असं कुणाच्याही बाबतीत घडू शकतं, असं घडू नये, परंतु काळजी घेतली पाहिजे. आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आजच KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पहा व्हिडिओ. असे बरेचसेच व्हिडिओ आपण सोशल मीडियावर व्हायरल झालेले पाहू शकतो. परत हा एक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.